नमस्कार, मी जय राऊत, TV 24 मराठीमध्ये आपलं स्वागत. आताची ब्रेकिंग न्यूज. अर्धापूर वसतिगृहातील जेवणात आळ्या. नांदेडच्या अर्धापूर येथील मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जेवणात चक्क आळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. निकृष्ट दर्जाचे जेवण व कर्मचाऱ्यांची वाईट वागणूक याबाबत विद्यार्थ्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली असून संबंधितावर कार्यवाहीची मागणी केली आहे. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड हदगाव.
माझं नाव सूरज विनोद पवार आहे. मी मागासवर्गीय मुलं शासकीय वसतिगृह इथून आलेलो आहे. तिथे जेवणाविषयी गैरवर्तणूक आणि जेवण नियमानुसार आणि बरोबर आळ्या निघत आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर आणि आचारीचे गैरवर्तणूक होत आहे. त्याच्यामुळे आम्ही तहसीलदाराकडून गैरवर्तणूक म्हणून आम्ही तक्रार करण्यासाठी आलेलो आहे.
काय म्हणून तक्रार केलेली आपण या ठिकाणी?
आळ्या निघत आहेत, जेवण बरोबर देत नाहीत, चपात्या शिजलेल्या नसतात आणि चपात्या शिजलेल्या नसतात जेवणाबद्दल आणि आचारी जास्तच बोलतात.
जास्त बोलतात म्हणजे काय बोलतात? काय शिवीगाळ करतात का वेडवाकडं बोलतात?
वेडवाकडं बोलतात.
ते शिवीगाळ वगैरे करत नाहीत?
नाही, जास्त नाही.
बरोबर. जास्त म्हणजे आपल्याला अपेक्षा काय आहे आता?
आता अपेक्षा आहे ती तक्रार नोंदवावी आणि ते जे काय आहे ते जेवणाचं हे आपलं उपाय करावा.
आपल्याकडे काय पुरावे आहेत की तिथं तेथील अन्नामध्ये आळ्या किंवा वेगळं काही किडे वगैरे निघालेले?
व्हिडिओज, फोटोज आहेत, तर पोरांनी बनवलेले आहेत.
आपण कुठं कुठून आलेले आहेत आणि आता सध्याच्याला तिथं कर्मचारी किती आहेत?
कर्मचारी आता 2-3 हात आपले आपले आणि व एक सिक्युरिटी गार्ड आहे आता जे बदलत राहते आणि आचार्य.
आचारी. आता इथं तुम्हाला अडचण कुणाची आहे सध्या?
आता जेवणाची अडचण, बरोबर देत नाही आळ्या वेळा.
वेळेवर जेवण मिळत नाही आणि आळ्या पण त्या जेवणामध्ये आढळल्या तुम्हाला?
हा, आढळ.
एकदम निकृष्ट दर्जाचं जेवण तुम्हाला मिळत आहे.
हो, निकृष्ट.
तर यावर
सर, शेप, दूध, अंडे हे मिळते सर. जेव्हा स्टार्टिंग होते ना हॉस्टेलची, त्या दिवशी शेप देतात, फक्त एक पेटी आणतात. नंतर वर्षभर, वर्षातून 2-3 महिन्याला एकदा आणतात पेटी शेपची. मागून महिना गॅपच राहते. ज्या दिवशी बोललो त्या दिवशीच आणतात ते. वॉर्डन आता नाही, आधी होते चप्पल सर, ते बदलले, दुसरे आले. ते महिना झाला आलेच नाही, महिना झाला आले नाही म्हणून ते एक चपराशी नावाचा आहे पांडुरंग आणि ते त्याचेच ते सोयरे आहेत, ते आचार्य. ते दोघं ते वॉर्डन पोरायला हे करते, ते चपराशी काय नाव आहे, पांडुरंग सर आहे, पांडुरंग आडगिने. ते मुलांना लहान ते दबावात घेते. बोलू लागलं ना जेवणाच्या वेळेस त्याला बोलू देणार.
किती विद्यार्थी आहेत तुम्ही?
आम्ही 30 30-35 राहता. कोणी गावाकडे जाते, कोणी जास्त आहेत तसे, नियमाने तिथं 30 राहतात रेग्युलर.
किती वेळा असते जेवण?
3 टाईम.
सकाळी नाश्ता, दुपारी किती वाजता जेवण?
सकाळी नाश्ता, दुपारी 12ला सर.
हां, संध्याकाळी.
ते सकाळचं नाश्ता झाले की सवत त्याचं 9ला जेवण करतात सर. सर आम्हाला यायला 3 वाजता कॉलेजहून ते जेवण व्यवस्थित मिळणार.
हं, हं,
12ला करायचं ते सर 8 घंटेच्या वर होते जेवण.
हं,
सर, ते त्याला आचार्य जर काही बोललं सर तर ते मग जास्तच बोलतात, त्याला बोलतात म्हणत. ते कर्मचारी आहे सर, ते आज पांडुरंग आडकी नाही, ते कर्मचारी आहे सरनं त्याला आहे ना ते कॉन्ट्रॅक्टदारासंग सामान आणण्यासाठी ठेवले. आता ते काय म्हणतात आचारी, सरला बोला नाही तर त्या कर्मचारीला बोला. आणि त्या कर्मचारी बोलल्यावर काय काहीच म्हणणं काहीच करणार. ते एखाद्या बार म्हणजे जेव्हा बोललं सर तेव्हाच आणते, नाही तर करणं असंच काही ना काही. आणि ते जे आहे ना सर आचारी, ते कर्मचाऱ्याची बायको सर, ते ते आहे ना जास्त बोलतात. आम्हाला आहे ना सर त्याला बोलायला परवानगी नाही. आणि ती आम्ही जर काही विचारलं सर तर ते जास्तच बोलतात उलट.
सर मागं हॉस्टेलच्या एका जागा म्हणजे त्या मधल्या व्यवहारामध्ये बसले होते मुलं सर. ते याच्याच गोष्टीमध्ये त्या आचार्याच्या बायकोनं दुसराच यायला आरोप केलता की हे असं असं बोलायली म्हणून. ते पहिल्यांदाच निघल्या 3-4 दिवस बनवला म्हणतात आम्ही.
मग ते विद्यार्थी उपाशी झोपतात काय?
उपाशीच राहतात.
तुम्ही कुठले आहेत?
चावऱ्याचं.
कितवी ते कितवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत तिथं?
आठवी ते सेकंड इयर डिग्री पासून.
किती
ग्रॅज्युएशनपर्यंत.
डिग्रीपर्यंत. डिग्रीचे किती आहेत? तुम्ही दोघं जण डिग्रीचे कुठल्या कॉलेजला आहेत?
Sir Shankarrao Chavan.
Shankar.
तुम्हाला उशीर होण्याचं काय कारण?
Sir college lecture sir, practical.
Sir college lecture.
संध्याकाळचं.
सध्या सर 3 वाजता.
म्हणजे लेक्चर होईपर्यंत सर तेवढा टाईम होते सर.
हम्म, हम्म,
आधी प्रॅक्टिकल होते सर, आधी 4-5पर्यंत होते सर, आता थोडी कमी केले टाईम वेळ, तरी 2-3 वाजता सर.
ठीक आहे. हं? हे करायचं नाही. ठीक आहे, आपल्या हक्काविषयी बोलायचं, परंतु आपण त्याच्यात सुधारणा करू. हां, मी आजच लिहितो पत्र यांच्याकडं, समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊ, त्याच्यात सुधारणा करायला लावू. हां,
सर ते जे पांडू त्याला तरी म्हणजे त्याचं बदली तरी करा, नाही तर त्याला नका.
अरे तुम्ही याच्यामध्ये नाव सांगायचं ना तिथे.
सर त्याचं नावच माहीत नाही, पांडूच माहीत आहे.
हं? देतो मी त्याच्यात लक्ष घालायला.
सर, याच्यावर थोडं लवकर या विद्यालयाकडून कारवाई झाली पाहिजे असं थोडं हे करा.
हो हो हो.
याचे मुलांची.